श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्याचा एक मोठा मोठं कारण आहे, कारण माझ्यासोबत असा एक प्रसंग घडला की ज्याने मला असं खरंच वाट आता खरंच विश्वास बसलाय की देव हा आहे. श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन माझ्या सगळ्या परिस्थितीवर मला एक मार्ग दाखवतात, माझी मदत करतात. मला एक असा एक तुमच्यासोबत प्रसंग सांगायचा आहे की जो आत्ताच माझ्यासोबत आणि माझ्या मिस्टरांसोबत घडला. माझे मिस्टर ऋषी यांना शुक्रवारपासून थोडं बरं नव्हतं, थोडं म्हणजे त्यांना लूज मोशन किंवा पोटात वगैरे दुखत होतं. तर आम्ही एक त्यांनी टॅबलेट वगैरे घेतली आणि वाटलं की बरं होऊन जाईल. मग त्यांनी सॅटर्डेला पण असं अंगावरती काढलं, इग्नोर केलं. मग आम्ही त्यांना फारच बरं नव्हतं, मग आम्ही दवाखान्यात गेलो. मग दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना जे डॉक्टर होते त्यांनी मेडिसिन वगैरे दिले, औषध दिले. मग त्या घेतले त्यांनी संडेला, पण संडे पण रात्री त्यांना खूपच दुखायला लागलं. मग तरी पण त्या आम्ही डॉक्टरना कॉल केला, ते बोलले तेच टॅबलेट्स घ्या आणि तेच औषध घ्या, राहून जाईल तुमचं. मग मंडेला आम्ही काय केलं, ते ऑफिसला गेले, त्यांना वाटलं राहून जाईल, पण दिवसभर त्यांची अजूनच जास्त तब्येत म्हणजे बिघडली. तर ते घरी आले आणि ते काय बोलले की आपण एक आमचं ॲकॉर्ड म्हणून हॉस्पिटल आहे जे ओळखीचे, तिथे सगळं त्यांची चांगली व्यवस्थित ट्रीटमेंट होते, दरवेळेस त्यांना बरं वाटतं. मग ते मोशीला आहे, म्हणजे माझ्या मम्मीच्या इकडे. तर ते बोलले की आपण मम्मीकडे जाऊ, म्हणजे तुला पण तिथं राहायला भेटन, तू तुझ्या मम्मीपाशी वगैरे राहशील आणि म्हणजे माझ्या मुलीला स्वामिनीला पण बघायला सगळे असतील, म्हणून ते बोलले आपण मोशीला जाऊ. मग आम्ही लोणीवरून मोशीला जायला निघालो. थोड्या वेळात त्यांची इतकी तब्येत, म्हणजे ते गाडीत असताना व्यवस्थित चालवली गाडी, पण थोड्या वेळाने त्यांची इतकी तब्येत बिघडली आणि तिथं आजूबाजूचं असं वातावरण होतं की तिथे इतका अंधार होता, कोणीच नव्हतं. आणि अचानकच त्यांची इतकी तब्येत बिघडली की त्यांचं पूर्ण जे बॉडी आहे ती अशी म्हणजे कसं उडायला लागली आणि थरथर करत होतं पूर्ण अंग, एकदम असं वेगळंच ते विचित्रच वागत होते. त्यांनी एकदम गाडीची साईडला घेतली आणि ते असं स्वतः बोलायला लागले की आता माझं काय खरं नाही. म्हणजे अशी सिच्युएशन आली की मला तिथे काहीच करता येत नव्हतं. एकतर गाड्या नव्हत्या, आजूबाजूला माणसं नव्हती, मी आता काय करू, म्हणजे मला असं समजतच नव्हतं की मी त्यावेळेस काय करू, मी कोणाला फोन करू, काय करू. एकतर माझी लहान मुलगी होती, ती पण इतकी रडायला लागली. मला काय सर्च, मला म्हणजे हॉस्पिटल जवळ बघायचं होतं की कॅब बुक करू, म्हणजे काहीच समजत नव्हतं. आणि त्यावेळेस असा एक व्यक्ती आला टू व्हीलरवरती, अचानक आला, मला कळलंच नाही की तो कसा काय आला. आणि मग मी त्यांना मदत मागितली की प्लीज आमची हेल्प करा, मला कुठेतरी म्हणजे ह्यांना हॉस्पिटल इथं जवळ असेल तर सांगा की कुठे हॉस्पिटल आहे काय, कारण माहितीच नव्हतं ना, तिथला नवीन एरिया होता, पूर्ण अंधार होता. एकतर साडेनऊ पावणे दहा वाजले होते रात्रीच्या, मग समजत नव्हतं. मग त्या माणसाने काय केलं, त्याला पण भीती वाटायला लागली, कारण खूप असं सुनसान रस्ता होता, म्हणजे मला नाही माहिती त्याला भीती वाटत होती, पण चेहऱ्यावर त्याने असं दाखवलं की मी मदत करू की नाही असं वाटलं मला. मी सारखं स्वामी समर्थांचं नाव घेत होते आणि पिल्लू पण इतकं रडत होती. मग त्याने आमच्याकडे बघितलं, बाळाकडे बघितलं. मग त्याने काय केलं, एक माणसाला पटकन बोलवलं आणि त्या माणसाला बोलला की तू गाडीत बसून, म्हणजे आमच्या गाडीमध्ये बसून ये आणि हॉस्पिटलपर्यंत चल, मी तुझ्यासोबत येतो म्हणून. मग ते दोघांनी आम्हाला ते एक नोबेल हॉस्पिटल आहे कोरेगाव पार्कमध्ये, तिथं आम्हाला नेलं. ह्यांना ऍडमिट वगैरे केलं. ह्यांना एकतर उभं पण राहता येत नव्हतं, त्यांना कसं बसं ऍडमिट केलं इमर्जन्सी वॉर्डमध्ये. आणि तिथं मग त्यांचा त्याच्यावरती एक दीड तास त्यांच्यावर ट्रीटमेंट वगैरे चालली. त्यांना तिथं म्हणजे त्या लोकांनी पटपट त्यांच्यावरती सगळे उपचार चालू केले. तर मला एवढंच सांगायचं या व्हिडिओमध्ये मध्ये की खरंच स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. संकटाच्या काळात आपल्याला असं वाटतं की आपल्यासोबत कोणी नाहीये, पण जेव्हा ज्या ज्यावेळेस तुम्हाला संकट येतं ना त्यावेळेस तुम्ही खरंच स्वामी समर्थांचं जप करा, त्यांचं नामस्मरण करा, किंवा असं समजा की ते तुमच्या कायम कोणत्याही ना कोणत्या रूपामध्ये ते तुमच्या पाठीशी आहे. त्या माणसाने खरंच असं मला माहिती नाही पण तो कुठला आहे, कुठला होता काय, त्यांनी पूर्ण माझा म्हणजे त्यांचं पूर्ण ट्रीटमेंटचे सगळं रजिस्ट्रेशन फॉर्म भरणं, त्यांना तिथं वॉर्डमध्ये ठेवणं, जाताना सगळी प्रोसेस करून जाणं. ते फक्त म्हणले तुमच्या मुलीकडे बघा, रडू नका, काय नका, मी तुमचे पूर्ण प्रोसेस वगैरे करून देतो. गाडी पार्क केली, गाडीची चावी माझ्या हातात दिली आणि मला थोड्या वेळाने असं वाट त्या त्या मान तो माणूस निघून गेला, पण मला थोड्या वेळाने असं वाटत होतं की ते स्वामी समर्थच होते, कारण तसाच मला पूर्ण चेहरा त्याचा म्हणजे स्वामी समर्थांसारखाच वाटला. तर मला ह्या व्हिडिओमधून हे सांगायचंय की खरंच स्वामी समर्थ आहेत आणि ते आपल्या पाठीशी कायम असतात. तर असं माणसाने विश्वास ठेवायला पाहिजे देवावरती, एवढंच माझं यामागचं कारण आहे. Thank you, धन्यवाद.